Panvel येथील करंजाडे वसाहतीच्या रहिवाशांनी मंगळवारी पिण्याचे पाणी मुबलक मिळावे यासाठी मोर्चा काढला होता. या मोर्चाचे नेतृत्व करंजाडे पीपल्स फाउंडेशन या संस्थेने केले होते. मोर्चादरम्यान या संस्थेचे पदाधिकारी विनोद साबळे यांनी महायुतीचे खासदार श्रीरंग बारणे यांनी लोकसभेच्या मतदानाच्या प्रचारावेळी पाणी प्रश्न सोडून बोला असे वक्तव्य केल्याची आठवण करीत खासदार बारणे यांच्यावर टीका केली होती. मात्र बुधवारी साबळे यांच्या या टीकेला खासदार बारणे यांनी प्रत्युत्तर दिल्याने पाण्याच्या मोर्चानंतर करंजाडेवासियांचा पाणी प्रश्नावर पनवेलमधील राजकारण तापल्याची चर्चा रंगू लागली आहे. विनोद साबळे हे रायगड जिल्ह्यातील सकल मराठा समाजाचे नेते आहेत. साबळे यांनी लोकसभेच्या निवडणुकीत मनोज जरांगे यांच्या सूचनेनंतर महायुतीचे उमेदवार खासदार बारणे यांच्या विरोधात प्रचार सुरू केला होता. मंगळवारच्या पिण्याच्या पाण्यासाठी काढलेल्या करंजाडेतील मोर्चात सुद्धा विनोद साबळे यांनी प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींसोबत बोलताना खासदार बारणे यांनी केलेल्या पाण्याच्या विधानाविषयी आठवण करून दिली. विविध समाजमाध्यमांवर विनोद साबळे यांच्या टीकेची चित्रफीत झळकल्यानंतर बुधवारी खासदार बारणे यांनी साबळे यांना प्रत्युत्तर दिले. खासदार बारणे म्हणाले की काही अपप्रवृत्ती अशा चुकीच्या पद्धतीने नागरिकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत असून मी असे बोललोच नसल्याचे स्पष्टीकरण खासदार बारणे यांनी दिले. जे चुकीचा प्रचार करतात त्यांच्याकडे असा कोणता पुरावा असल्यास त्यांनी तो जनतेपुढे मांडावा असेही खासदार बारणे यांनी सांगितले. बारणे यांनी दिलेल्या माहितीनुसार आमदार महेश बालदी यांनी सुद्धा करंजाडेवासियांच्या पाण्यासाठी वेळोवेळी सिडको मंडळासोबत बैठका घेतल्या असून राज्यात केंद्रात महायुतीचे सरकार असल्याने करंजाडेवासियांचा पाणी प्रश्न नक्की सोडवला जाईल असेही खासदार बारणे यांनी आश्वासन दिले. मी वर्षा काटेकर, Yoddha News, Navi Mumbai.